आज विधान परिषदेमध्ये सत्तारूढ पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांना अवकाळी पाऊस झाल्यानंतर जी काही नुकसान भरपाई द्यायची याच्या संदर्भामध्ये एक प्रस्ताव आणलेला आहे केंद्र सरकार आणि राज्य सरकारने शेतकऱ्यांना कशी भरीव मदत केली त्याबद्दल या सरकारचा चांगल्या कामगिरीबद्दलचा उल्लेख या ठिकाणी दोनशे साठ अन्वये केलेला आहे अवकाळी पावसाच्यामध्ये बत्तीस हजार कोटीचं पॅकेज अशा वेगवेगळ्या प्रकारच्या योजना त्यांनी त्या ठिकाणी जाहीर केल्या मी या सर्व गोष्टीवर विषय मांडत असताना राज्य सरकारकडून संबंधित मंत्र्यांनी उत्तर देताना नक्की किती नुकसान झालं त्याची आकडेवारी द्यावी त्याचबरोबर त्या असलेल्या नुकसानीबद्दल सरकारकडून किती मदत झाली त्याची आकडेवारी द्यावी गोल गोल उत्तर देऊ नये अशा प्रकारची मागणी केली ती करत असताना आमची मागणी अशी आहे की केंद्राचेच मंत्री म्हणत आहेत की आमच्याकडे प्रस्ताव आलेला नाही तरीसुद्धा केंद्राकडून इतकी मदत जाहीर झाली हे जर अशा प्रकारे उल्लेख होत असेल तर ही फसवेगिरी आहे मी त्यांना इशारा दिलेला आहे की उद्याच्या या असलेल्या अधिवेशनाच्या उत्तरामध्ये संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे अशा प्रकारचा उल्लेख करावा तो जर केला नाही तर येत्या निवडणुकीला हाच शेतकरी तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या योजना सरकारी तिजोरीतून आणताय एखाद्या कर्ज वाढलं तरी हरकत नाही पण शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करावी अशा प्रकारची इशारा दिला नाही झाला तर निवडणुकीला येत्या हाच शेतकरी तुम्हाला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही असा प्रकारचा इशारा दिला आहे दुसरा विषय जो आहे शिडकोने ज्याप्रमाणे मागच्या वेळा पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून नवी मुंबई परिसरामध्ये एल आय जी आणि इस ई डब्ल्यू एसमधून ज्या योजना जाहीर केलेल्या आहेत त्यांच्या योजनेच्या माध्यमातून सामान्य लोक लोकांना परवेळेला अशा प्रकारचं घर देऊ अशा प्रकारची मागणी केली होती या सदनामध्ये मी सातत्याने हा आवाज उठवल्यानंतर आज संबंधित उपमुख्यमंत्र्यांच्या समोर ही बैठक झाली त्या बैठकीमध्ये शिडकोनी योजनेतून पैसा कमवण्यापेक्षा हो असलेल्या सामान्य गरीब लोकांना या योजनेचा लाभ व्हावा म्हणून दर कमी करावा अशा प्रकारची मागणी केलेली आहे त्यामध्ये एक लाख लोकांना घर देण्याच्या बाबतीमधला ती योजना आहे त्यामध्ये बाजार मूल्यांकना बरोबर ती दर देण्याच्या बाबतीमधला हरकत आम्ही घेतलेली आहे येत्या काही दिवसामध्ये त्याच्यावर निर्णय घेऊ आणि दर कमी करू अशा प्रकारचं आश्वासन नगर शिंदे साहे। यानि या राज्याचे उपमुख्यमंत्री नगरविकास मंत्री एकनाथजी साहेब यांनी दिलेला आहे याचा आपल्याला उल्लेख करतो मी हाच मुद्दा मांडलेला आहे जर तुम्ही सांगितलं आहे आम्ही कर्जमाफी करतो तर कर्जमाफी करावी सहा महिन्यामध्ये साधारणतः तेराशे ते दोन हजारच्या दरम्यान शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत रोज शेतकरी आत्महत्या करतो आहे या आत्महत्या नसून तुम्ही दिलेल्या आश्वासनाची पूर्तता जर झाली असती तर शेतकऱ्यांनी आत्महत्या केली नसती हा सरकारच्याकडून झालेला खून आहे असं मी समजून त्यांना उद्याच्या अधिवेशनामध्ये उत्तरामध्ये कर्जमाफी कधी करणार आणि काय करणार याचा खुलासा मागितलेला आहे त्यांनी तर दिला नाही तर आम्ही सभागृहामध्ये त्याच्याबद्दल आवाज परत उठवणार आहदार असं आहे की आदरणीय पवार साहेबांचा वाढदिवस हा बारा तारखेला होतोय बारा तारखेला होत असताना दिल्लीतल्या छोट्या वाढदिवसाचा कार्यक्रमाच्या निमित्ताने एक स्नेहभोजनाचा कार्यक्रम आहे त्यामुळे सर्वपक्षीय नेत्यांना बोलवलेला आहे बारा तारखेला यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये त्यांचा पक्षाच्या वतीने वाढदिवस साजरा केला जाणार आहे पंच्याऐंशी वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्या नेत्याचे अनेक असलेल्या पक्षाच्या असलेल्या नेत्यांबरोबर त्यांचा संबंध आहे त्याचा एक कार्यक्रम हा आहे त्याला काय वेगळ्या प्रकारचं राजकीय बोलण नाही त्याचा वेगळा अर्थ लावू नये